नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
दिनांक 29 ऑगस्ट रोजी गुरुवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगाव या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी अर्जुन गाडगे, उपाध्यक्षपदी नितीन कांबळे व सदस्य या सर्वांची नियुक्ती करण्यात आली. विशेष बाब म्हणजे या सर्व नियुक्त्या बिनविरोध करण्यात आल्या. सदर प्रसंगी सरपंच भीमा कांबळे, उपसरपंच ज्ञानदेव गव्हाणे, तंटमुक्ती अध्यक्ष बळीराम गाडगे, माजी सरपंच सुधाकर गवणे, सुरेश गवणे, पांडुरंग गाडगे, मुंजा गव्हाणे, विठ्ठल शिवभगत, किसन गाडगे, गोविंद गव्हाणे, दीपक गाडगे, दत्ता गव्हाणे व मुख्याध्यापक रामप्रसाद काळे सर, गोरे सर, यशवंत सर व सर्व गावकरी हजर होते. निवड झाल्यानंतर शाळेतर्फे सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला.